नमस्कार, मी संजीव साठे पाटील. आपण पाहता यूट्यूब चॅनल AawazKunacha. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थात पोकरा अंतर्गत शेतकऱ्यांसाठी मधमाशी पालनासाठी अनुदान उपलब्ध आहे. हे अनुदान कशा पद्धतीने मिळतं आणि किती मिळतं याविषयीची अगदी थोडक्यात माहिती सांगणारा हा आमचा व्हिडिओ.
पिकांचे उत्पादन वाढीसाठी मधुमक्षिका पालन हा पूरक जोड व्यवसाय महत्त्वाचा आहे. मधमाशांपासून मध, मेण यासारखे उत्पादने मिळतात. तसेच मधमाशा फुलातील मध गोळा करता करता अप्रत्यक्षपणे परागीकरणाचे मोठे काम करतात. यामुळे जवळपास 30% उत्पादनात वाढ होते. मधुमक्षिका पालनाद्वारे दुहेरी फायदा मिळावा म्हणून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थात पोकरा अंतर्गत अनुदान शेतकऱ्यांसाठी उपलब्ध. यामध्ये सर्वप्रथम तपशील, मधुमक्षिका संच, मधुमक्षिका वसाहत आणि मध काढणी यंत्र व फूड ग्रेड मध कंटेनर या सर्व तपशिलांचा दर आपण बघू शकता. त्याचप्रमाणे एकूण खर्च कमाल 50 संचासाठी आणि
आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.